आणि मैदानाचा गट क्रमांक 1 बांधा, तुम्ही बांधा दुसरे. अध्यक्षांच्या शुभ हस्ते सुरुवात केली जाते.
डबल कर, डबल कर.
नीट नीट बांधा. हा बस, नाक नाका बांधू, सर बांधा. एक एक चिठ्ठी उचला, मी स्टेपलर मारतो, त्याच्या एक आकडा दोन आकडा तो टाकायचा. आणि लिहिणार कोण आहे तिकडे बसा ना, लिहायला कोण बसणार आहे? बंटी ते फाडून दे सगळ्यांना पानं पाच पाच आणि ते गट तशा पद्धतीने लिहितात. म्हणजे बस आता 4-5 पेन आहेत. गट क्रमांक 1 तास क्रमांक 1. लक्षात घ्या, चिठ्ठी काढणाऱ्यांना काहीच दिसत नाही. या ठिकाणी पारदर्शकता कशाला म्हणायची ती या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळते. गट क्रमांक 1 तास क्रमांक 1. आणि विशेषतः मुद्दा, फाटी कोणत्या साईडने आहे ते सांगायचं महत्वाचं राहिलेलं आहे. स्टेजच्या डाव्या बाजूने 1 नंबरचा तास असणार आहे, म्हणजे ज्या ठिकाणी गाड्या सुटणार आहेत पूर्वेकडून पश्चिमेला. त्याचबरोबर डाव्या साईडने 1 नंबरचा तास, पहिल्या गटापासून 10-10 गाड्या पळणार आहेत, त्याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 तुषार भैया कांबळे, सैतान चंद्रा फॅन्स क्लब कुडाळ, पावती क्रमांक 398. गट क्रमांक 1 तास क्रमांक 2, तुम्ही उघडून घ्या त्यांच्या. गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 काळूबाई प्रसन्न अत्तन शिवतरे राजवीर सोनकर शिरवरी तांबड अ, पावती क्रमांक 174. गट क्रमांक 1 तास क्रमांक 3. गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 श्रीनाथ साहेब प्रसन्न काही मारुती सीताराम फाटक देवा सरदार ग्रुप पानवळ क, पावती क्रमांक 404. गट क्रमांक 1 तास क्रमांक पटपट घ्या तुम्ही पटपट. गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 आई तुळजाभवानी प्रसन्न राजतोरणा मिसळ हाऊस दिडगर वजीर पाखरे ग्रुप सांगवी ब, पावती क्रमांक 223. गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 काळूबाई प्रसन्न जितू गायकवाड पुणे पोलीस निळकंठ बोर पप्पूशेठ गायकवाड रायगाव, पावती क्रमांक 330. गट क्रमांक 1 तास क्रमांक 6 कै प्रशांत संभाजी देडगे प्रतिष्ठान खडकवासला ब, पावती क्रमांक 304. गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 पिंगळाई माता प्रसन्न तात्या जगदाळे कुमठे ब, पावती क्रमांक 672. गट क्रमांक 1 तास क्रमांक 8 काळूबाई प्रसन्न किशान सोन्या ग्रुप हातवे मांढरदेवी अ, पावती क्रमांक 38. गट क्रमांक 1 तास क्रमांक 9 हरिहरेश्वर प्रसन्न हरिश्चंद्र आप्पा गाडे यांचा महाकाल, पावती क्रमांक 284. आणि गट क्रमांक 1 तास क्रमांक 10 दत्तकृपा मेडिकल वडगाव निंबाळकर महाकाल ग्रुप मुळशी ब, पावती क्रमांक 182. हा या मैदानातील गट क्रमांक 1 आहे. गट क्रमांक 2 सुद्धा या ठिकाणी काढला जातोय. गट क्रमांक 2 तास क्रमांक 1. गट क्रमांक 2 तास क्रमांक 1 काळूबाई माता प्रसन्न गुन्हेगार सर्जा फॅन्स क्लब गोगलवाडी, पावती क्रमांक 233. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 श्रीनाथसाई प्रसन्न भूषणप्पा रणवरे राख अ, पावती क्रमांक 40. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 शिव मेडिकल अमित साळुंके सावरदरे, पावती क्रमांक 439. गट क्रमांक 2 तास क्रमांक 4 गणेश शेठ वाल्हेकर कामतडी हॉटेल श्रीजी 11 सरकार ग्रुप 7070 पावती क्रमांक 95. गट क्रमांक 2 तास क्रमांक 5 आई पद्मावती नवलाई प्रसन्न भोर पावती क्रमांक 486. गट क्रमांक 2 तास क्रमांक 6 कुमारी अश्विनी संजय जाधव आदरकी खुर्द दबंग अ पावती क्रमांक 483. गट क्रमांक 2 तास क्रमांक 7 फिरगाई माता प्रसन्न विश्वस्त हिवरकर अभय आटोळे कोठडी ब पावती क्रमांक 395. गट क्रमांक 2 तास क्रमांक 7 कुरंजाई माता प्रसन्न तन्या नितीन शिळीमकर आसनी राजगड पुणे ब पावती क्रमांक 166. आणि गट क्रमांक 2 तास क्रमांक 9 कुमारी शिवन्या आदेश शेठ पवार जनता ग्रुप जलवा ग्रुप भिवरी ब पावती क्रमांक 123. आणि गट क्रमांक 2 तास क्रमांक 10 कळवाय प्रसन्न पैलवान प्रमोद कासोटे लिंबाचीवाडी ब पावती क्रमांक 22. हा या मैदानातील गट क्रमांक 2 आहे. 3 सुद्धा या ठिकाणी जाहीर केला जातोय. गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 रामेश्वर प्रसन्न सरपंच रामाबाबा पांढरे अनिल गुंजाळ शिर्डी पावती क्रमांक 53. गट क्रमांक 3 तास क्रमांक 2 भैरवनाथ प्रसन्न प्रणव कोंडाळकर खानापूर पावती क्रमांक 661. गट क्रमांक 3 तास क्रमांक 3 वाघजाई माता प्रसन्न आई काळूबाई प्रसन्न दावजी पाटील प्रसन्न भोर अ पावती क्रमांक 301. गट क्रमांक 3 तास क्रमांक 4 कै संभाजी मारुती मुजुमले हॉटेल पाटीलवाडा कोंढणपूर पावती क्रमांक 189. गट क्रमांक 3 तास क्रमांक 5 मंडाई माता प्रसन्न सतीश मरगजे हॉटेल शिवनेरी कानवडी ब पावती क्रमांक 621. गट क्रमांक 3 तास क्रमांक 6 जुन्नाई माता प्रसन्न शिवम शेठ वाडकर वेळू ब पावती क्रमांक 102. गट क्रमांक 3 तास क्रमांक 7 श्रीनाथ प्रसन्न पै सचिन कदम हिंगेवाटार पावती क्रमांक 243. गट क्रमांक 3 तास क्रमांक 8 भैरवनाथ प्रसन्न येवलीय पावती क्रमांक 87. गट क्रमांक 3 तास क्रमांक 9 आई काळूबाई प्रसन्न त्रिशा किरण रेणुसे मेरावणे राजगड पावती क्रमांक 119. आणि गट क्रमांक 3 तास क्रमांक 10 सोनिया गजाबाजी फॅन्स क्लब मरीमाता नगर पावती क्रमांक 658. हा या मैदानातील गट क्रमांक 3 आहे. गट क्रमांक 4 सुद्धा या ठिकाणी काढला जातोय. गट क्रमांक 4 तास क्रमांक 1. गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 खंडोमाता प्रसन्न अक्षय शेठ कलाटे वाकड पावती क्रमांक 42 हलवा. गट क्रमांक 4 तास क्रमांक 2 श्रीनाथ मस्कोवा प्रसन्न पूर्वी अविनाश शेठ कराडे राजा स्पायडर ग्रुप दरेवाडी सोमर्डी पावती क्रमांक 478. गट क्रमांक 4 तास क्रमांक 3 भैरवनाथ प्रसन्न पिसोडी पुरंदर केसरी शंभू 7272 पावती क्रमांक 409. गट क्रमांक 4 तास क्रमांक 3 आई जुन्ना जानुबाई माता प्रसन्न घुटाळे हॉटेल माऊली विंग पावती क्रमांक 414. गट क्रमांक 4 तास क्रमांक 5 आई तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे आणेवाडी पावती क्रमांक 556. गट क्रमांक 4 तास क्रमांक 6 श्रीनाथ मस्को प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न भादे पावती क्रमांक 231. गट क्रमांक 4 तास क्रमांक 7 आई अंबाबाई माता प्रसन्न गोट्याबा भिंताडे सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग क पावती क्रमांक 130. गट क्रमांक 4 तास क्रमांक 8 खंडेराय प्रतिष्ठान दुश्मन रायफल फॅन्स क्लब बावधन मुळशी पावती क्रमांक 280. गट क्रमांक 4 तास क्रमांक 9 सरपंच गणेश पवार टाकावाडी शांताई लॉन्स निरगुडे ब पावती क्रमांक 442. आणि गट क्रमांक 4 तास क्रमांक 10 भैरवनाथ प्रसन्न जोगेश्वरी माता प्रसन्न भोलाडे भोर ओम भया आवाळे शिवा ड्रायव्हर नेरे केदारांना पाटील चाळीसगाव पावती क्रमांक 466. हा या मैदानातील गट क्रमांक 4 आहे. त्याच्यावर 4. गट क्रमांक 5 ऐका. गट क्रमांक 5 तास क्रमांक 1 रामेश्वर प्रसन्न रांजे अभिकोंडे रांजे पावती क्रमांक 34. गट क्रमांक 5 तास क्रमांक 2 कै किरण मांगरे युवा फाउंडेशन बुटाळे पावती क्रमांक 318. गट क्रमांक 5 तास क्रमांक 3 आई पद्मावती नवलाई प्रसन्न भोर पावती क्रमांक 84. गट क्रमांक 5 तास क्रमांक 4 पै सूरज भालेगरे शिंद पावती क्रमांक 454. गट क्रमांक बैलगाडा संघटना आडले मावळ यांचा लक्ष 5040 पावती क्रमांक 270. गट क्रमांक 5 तास क्रमांक 6 कोळेश्वर प्रसन्न शिंद केतकावळे पावती क्रमांक 226. गट क्रमांक 5 तास क्रमांक 7 हॉटेल रघुनंदन श्राव्या रुपये जांभळे जांभूळवाडी पावती क्रमांक 459. गट क्रमांक 5 तास क्रमांक 8 आई तुळजाभवानी प्रसन्न राजतोरणा मिसळ हाऊस जिडगर आणि वजीर पाखरे ग्रुप सांगवी पावती क्रमांक 222. गट क्रमांक 5 तास क्रमांक 9 दादा चव्हाण कृषी उद्योग समूह पारगाव अ पावती क्रमांक 28. आणि गट क्रमांक 5 तास क्रमांक 10 आई काळवाई प्रसन्न मांढरदेवी ब पावती क्रमांक 98. हा या मैदानातील गट क्रमांक 5 आहे. सोडा आता. काय करा माहितीये का, आता तुम्ही चिठ्ठी तिकडे देताय ना, उशीर होते. जे काढणार आहे का नाही डोळ्याला बांधून त्याने हातात आले की चिठ्ठी एक आहे का, आम्ही सांगू इथं दोन आलेत का, एक असेल तर लगेच उडगाला, उलटी सरळ मग मी करतो.
हे करतोय ते करू दे, त्यातनं उलटा सुलटा बघत असू दे, एकाकडे द्या की.
बस चला नाही इथं लक्ष द्यायचं. हे पुढचं लिहून ठेवलं ना मी, इथं लक्ष द्यायचं. बस ना पटकन चला या. या ठिकाणी भोर तालुक्यातील नामवंत झेंडापंच सचिन नाना तारू यांच्या शुभास्ते गट क्रमांक या मैदानातील 6 ते 10 काढला जातोय. हॅलो
ते वाढवलं पाहिजे.
ना उघडा, हातात काढून पटकन उघडून माझ्या हातात द्यायचे. हा असू दे असू दे, नको वेळ होतोय. गट क्रमांक 6 तास क्रमांक 1 काळ भैरवनाथ प्रसन्न मार्गासनी रुद्राजी ननावरे कल्याण 5005 पावती क्रमांक 440. गट क्रमांक 6 मध्ये 2 ला नौकडेनाथ प्रसन्न मयूर सनस 553. गट क्रमांक 6 मध्ये 3 ला स्वर्गीय बंड्या ग्रुप जानुबाई प्रसन्न मेरावणे राजगड पावती क्रमांक 55. गट क्रमांक 6 मध्ये 4 ला रवी ड्रायव्हर संगम माऊली सातारा ब पावती क्रमांक 341. गट क्रमांक 6 मध्ये 5 ला सुट्टी मेकर पैलवान सूरज शितोळे कोराळे बुद्रुक ब पावती क्रमांक 632. गट क्रमांक 6 मध्ये 6ला नाथसाहेब प्रसन्न सरपंच महेशदादा खुटवड बारी खुर्द पावती क्रमांक 3. गट क्रमांक 6 मध्ये 7ला महालक्ष्मी मोटर उद्योग समूह हांडेवाडी ब पावती क्रमांक 696. 6 मध्ये 8ला कलावती आई प्रसन्न हिंदवी नितीन कदम हिंदकेसरी मोन्या ड्रायव्हर सोमेश्वर पावती क्रमांक 366. गट क्रमांक 6 मध्ये 9ला काळभैरवनाथ प्रसन्न मल्हार देवा फॅन्स क्लब नरे पावती क्रमांक 100. आणि गट क्रमांक 6 मध्ये 10ला कै सोपान दगडू पडवळ गणेश भोलावडे पावती क्रमांक 2. हा या मैदानातील गट क्रमांक 6 आहे. गट क्रमांक 7 आहे का? गट क्रमांक 7 तास क्रमांक 1 पृथ्वीराज गणेश डिंबळे खेड शिवापूर पावती क्रमांकच नाही, पावती क्रमांक नाही. गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 1 वरती पृथ्वीराज गणेश डिंबळे खेड शिवापूर, पावती नंबर नाही, फक्त नाव आहे पृथ्वीराज गणेश डिंबळे खेड शिवापूर. गट क्रमांक 7 तास क्रमांक 2 कोणजाई माता प्रसन्न तनया नितीन शिळीमकर आसनी राजगड पुणे पावती क्रमांक 165. 7 मध्ये 3 ला कडेपठार प्रसन्न आहे जानुबाई प्रसन्न निखिल शेवाळे नितीन शेवाळे जेजुरी यांचा रुद्र 0211 ब पावती क्रमांक 177. 7 मध्ये 4 ला अनमोल अशोक पाटील सोनाई पाटील अवधूत ढमाळ सुनसर पावती क्रमांक 697. गट क्रमांक 7 मध्ये 5 ला आई कळवाय कुंजाई माता प्रसन्न कोळवडी पावती क्रमांक 217. गट क्रमांक 7 मध्ये 6 ला मल्हार कंस्ट्रक्शन कारी अनंतदेवी प्रसन्न आर्यन घोलप पावती क्रमांक 652. गट क्रमांक 7 मध्ये 7 ला रावी राजेश साळवी ब पावती क्रमांक 289. गट क्रमांक 7 मध्ये 8 ला तुळजाभवानी प्रसन्न काळूबाई प्रसन्न दावजी पाटील दरबार भोर अ पावती क्रमांक 114. गट क्रमांक 7 मध्ये 9 ला अळबलनाथ प्रसन्न दांगोडी बाळा ड्रायव्हर करंजी भोर बंटी कदम विंग ब पावती क्रमांक 141. आणि गट क्रमांक 7 मध्ये 10 ला जानाई मळाई प्रसन्न खिंडवाडी कोडोली ब पावती क्रमांक 432. हा या मैदानातील गट क्रमांक 7 आहे. गट क्रमांक 8 आहे का? गट क्रमांक 8 तास क्रमांक 1.
बबड्या स्टेपलर मार.
गट क्रमांक 8 तास क्रमांक 1 पैलवान संकेत शेठ अतिल शेठ थोरवे सरपंच राजाभाऊ मारणे उरवडे मुळशी पावती क्रमांक 120. गट क्रमांक 8 मध्ये 2 ला बुवासाहेब प्रसन्न विलास मांढरे कामथडी पावती क्रमांक 498. गट क्रमांक 8 मध्ये 3 ला श्रीराम वरदाई प्रसन्न खर्शी पावती क्रमांक 384. गट क्रमांक 8 मध्ये 4 ला जय गणेश प्रसन्न संस्कृती संजय गोडांबे घोटावडे मुळशी ब पावती क्रमांक 468. गट क्रमांक 8 मध्ये 5 ला कानिफनाथ प्रसन्न गोपनाथ किवत राहुल शेठ पवार कात्रज भिलारवाडी ब पावती क्रमांक 265. गट क्रमांक 8 मध्ये 6 ला जयमाला प्रसन्न रामोसवाडी पैलवान शुभम चव्हाण रामोसवाडी पावती क्रमांक 618. गट क्रमांक 8 मध्ये 7 ला कांबळेश्वर प्रसन्न कांबळे अक्षय यादव सोनवे मोहिते यांचा गुरु 4x4 पावती क्रमांक 604. गट क्रमांक 8 मध्ये 8 ला रामेश्वर प्रसन्न जानवाई प्रसन्न विंग घुटाळे शिरवळ अ पावती क्रमांक 32. गट क्रमांक 8 मध्ये 9 ला भैरवनाथ प्रसन्न सनी ड्रायव्हर वाघोली निखिल मोरे लक्षा ग्रुप वाघोली ब पावती क्रमांक 357. आणि गट क्रमांक 8 मध्ये 10 ला श्री मातोबा प्रसन्न महाराष्ट्र केसरी मोरा अभिभाऊ साखरे हिंजवडी पावती क्रमांक 659. हा या मैदानातील गट क्रमांक 8 आहे. गट क्रमांक 9 ऐका. गट क्रमांक 9 तास क्रमांक 1 श्री गुरुदेव दत्त प्रसन्न विंग तळेकर वस्ती ब पावती क्रमांक 54. गट क्रमांक 9 मध्ये 2 ला हात सिद्धेश्वर प्रसन्न नेरे पावती क्रमांक 299. गट क्रमांक 9 मध्ये 3 ला फास्टर शाकाल ग्रुप भोलावडे बसरापूर पावती क्रमांक 5. गट क्रमांक 9 मध्ये 4 ला ओम सायराम प्रसन्न सायरा डॉक्टर मंदार माळी किकवी पावती क्रमांक 19. गट क्रमांक 9 मध्ये 5 ला मातोश्री क्रेन सर्व्हिस मोहनदादा सोनवणे पावती क्रमांक 253. गट क्रमांक 9 मध्ये 5 ला आई तुळजाभवानी प्रसन्न वडूज भैरवनाथ प्रसन्न मालगाव यांचा घरचा साथ पावती क्रमांक 149. गट क्रमांक 9 मध्ये 7 ला आई जानुबाई प्रसन्न वडवाडी भाडगर पावती क्रमांक 112. गट क्रमांक 9 मध्ये 8 ला योगीराज स्पोर्ट भोर पैलवान योगेश भाऊ पवार पावती क्रमांक 428. गट क्रमांक 29 मध्ये 9 ला श्री आयरेश्वर प्रसन्न आयरे कर्जाईदेवी प्रसन्न राजा फॅन्स क्लब आयरे पावती क्रमांक 297. आणि गट क्रमांक 9 मध्ये 10 ला तुकाई माता प्रसन्न कुमारी ईशान सागर मुजुमले कोंढणपूर पावती क्रमांक 142. हा या मैदानातील गट क्रमांक 9 आहे. गट क्रमांक 10 ऐका. गट क्रमांक 10 तास क्रमांक 1 भैरवनाथ प्रसन्न सनी ड्रायव्हर वाघोली निखिल मोरे लक्षा ग्रुप वाघोली पावती क्रमांक 356. गट क्रमांक 10 तास क्रमांक 2 श्री दत्त प्रसन्न अनिकेत गायकवाड भोर अ पावती क्रमांक 59. गट क्रमांक 10 मध्ये 3 ला दोस्ती ग्रुप अरुण शेठ खवले पप्पू शेठ घोलप बंडा ग्रुप धापेगाव ब पावती क्रमांक 247. गट क्रमांक 10 मध्ये 4 ला आडवलनाथ प्रसन्न दांगोडी बाळा ड्रायव्हर करंजे भोर विंग बंटी कदम अ पावती क्रमांक 140. गट क्रमांक 10 मध्ये 5 ला आई जरीमाता प्रसन्न निजगाव कल्याण गणेश गायकवाड हेमंत पाटील जिजा तुषार खराडे खराडेवाडी पावती क्रमांक 502. गट क्रमांक 10 मध्ये 6 ला केदारभाऊ वाघमारे सरपंच शिरगाव मावळ राणा ग्रुप मावळ पुणे पावती क्रमांक 37. गट क्रमांक 10 मध्ये 7 ला मातोश्री क्रेन मोहनदादा सोनवणे शिंदेवाडी ब पावती क्रमांक 253. गट क्रमांक 10 मध्ये 8 ला श्रीनाथ मुस्का प्रसन्न गणेश सागर शेलार पद्मावती प्रतिष्ठान भोगाव पावती क्रमांक 250. गट क्रमांक 10 मध्ये 9 ला घरचा साज वजीर पायलट पावती क्रमांक 220. आणि गट क्रमांक 10 मध्ये 10 ला आई एकविरा प्रसन्न कुमारी त्रिशा संदीप देवकर नवनाथ शेठ रसाळ एकविरा मावळ पावती क्रमांक 353. हा या मैदानातील गट क्रमांक 10 आहे. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, 10 गट या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. उद्या पहिले या ठिकाणी 1 ते 5, नंतर 6 ते 10 खाली जाणार आहे. मैदान बरोबर या ठिकाणी 8 ला चालू होणार आहे. 8:30 ला पहिला गट खालनं सुटणार आहे. जो मैदानात हजीर तो वजीर, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. सकाळी लवकर मैदान सुरुवात होणार आहे. या ठिकाणी सुट्टी मेकर दिसायला कसे आहेत बघा, बैल सुद्धा तसेच या ठिकाणी धरतात असे अण्णा रामोसाळीचे यांच्या शुभ हस्ते गट क्रमांक 11.